शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवली होती. आमच्या आठ जागा आल्या. आमचे सर्व घटक पक्ष यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. या सर्वांमुळे आम्हाला तीस जागा मिळाल्या. आमच्या पक्षाच्या आठ उमेदवार यांना आज बोलावलं होतं. यात सुळे आणि लंके यांचे काही काम होतं म्हणून ते आले नाही. बाकीचे आले आहे, त्यांचा परिचय करून द्यायचे गरजेचे नाही. शरद पवार हरियाणाला पण गेले होते. सर्व निवडून आलेले उमेदवार यांचे परिचय करून देत आहे. सुप्रिया सुळे निवडून येणार की नाही यावर चॅनल चर्चा करत होते, पण त्या निवडून आल्या. सर्व विचारत असतात की आमच्या पक्षामध्ये कोण येणार ते, पण मी ते सांगणार नाही. आमचा फाउंडेशन डेचा कार्यक्रम नगरला होणार आहे. स्वतः शरद पवार तिकडे भाषण करणार. आमचे सर्व खासदार लोकांची कामे करतील. मी सांगितलं होतं एक्झिट पोलच्या आकड्यावर विश्वास ठेवू नये, ते शेअर मार्केटसाठी केले जाते. शेअर मार्केटमध्ये फायदा झाला पाहिजे म्हणून असा एक्झिट पोल असतो, त्यावर विश्वास ठेवू. माझा मोबाईलचा वापर जास्त वाढला आहे. इथे सर्व बसले आहे ते फर्स्ट टर्मवाले अमोल कोल्हे यांना सोडून. आम्ही नवीन चेहरा उभा करणार आहे. त्यांची तपासणी करून आम्ही तुम्हाला योग्य वेळी माहिती देऊ. अनेक जागांवर पिपाणीमुळे लोकांमध्ये घोळ झाला आहे. या विषयावर आम्ही निवडणूक आयोगाकडे जाणार आहे. मी काल त्यांना भेटून आलो. त्यांच्या आणि पवार यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये चित्र बदललं आहे. विधानसभामध्ये चित्र बदलेल. काही जण रोहित पवारच्या संपर्कात असतील, पण आम्ही वेळेत निर्णय घेऊ. मला याविषयी काही बोलायचे नाही. मला फक्त बावनकुळे यांची चिंता वाटते.
भारतातल्या लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आपणा सर्वांना माहितीच आहे की महाराष्ट्रामध्ये पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने दहा जागा लढवलेल्या होत्या. त्या दहा जागांपैकी आठ जागा हे घवघवीत यश महाराष्ट्राच्या जनतेने आमच्या पक्षाला आणि महाविकास आघाडीला दिलेलं आहे. महाविकास आघाडीतील आमचे दुसरे सहकारी शिवसेना आणि काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना आणि काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर दोन्ही भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, रिपब्लिकन पक्षापैकी अनेक घटक आणि महाराष्ट्रातले वेगवेगळे सामाजिक काम कार्यरत असणाऱ्या संस्था या सगळ्यांनी या महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला होता.
त्यामुळे आमदार जे महायुतीकडचे आमदार आहेत ते चलबिचल मध्ये आहेत. त्यामुळे तुम्हाला वाटतं का हाच कौल जो आहे तो विधानसभेला असू शकेल?
हा काउंट वाढेल, कारण आमच्या काही सर्वे जे आम्ही केले त्यात असं निदर्शनाला आलं की केंद्र सरकारपेक्षा महाराष्ट्र सरकारबद्दल जनतेची प्रचंड नाराजी आहे. मी कोल्हापूर लोकसभेचं उदाहरण देतो. कोल्हापूर लोकसभेतल्या सहा असेंब्ली सेगमेंटमध्ये केंद्र सरकारबद्दल बऱ्यापैकी ठीक आहे असं होतं, पण विधानसभेचं नाव काढलं तर जवळपास सदुसष्ट, बासष्ट, अडुसष्ट टक्के नाराजी राज्य सरकारबद्दल होती. त्यामुळे हेच चित्र महाराष्ट्रभर आहे. महाराष्ट्रात राज्य स विधानसभेच्या निवडणुकीत तर समोरच्यांना जास्त मोठा फटका बसेल असा मला विश्वास आहे.
पाटील साहेब, ज्या ज्या भागामध्ये महाविकास आघाडीला विजय मिळाला आहे त्या त्या भागामध्ये फतव्यांमुळे विजय मिळाला असा आरोप मंत्री दीपक केसरकर.
साहेब,
असं आहे की आता पराभूत झाल्यावर अशा कारणं देणं हे काही लोकांच्यासाठी आवश्यक असेल, पण मला वाटत नाही की असं कोणतीही गोष्ट झाली. सगळ्या जनतेला महागाई, या देशातली दडपशाही जी चालू होती, ई डी, I T ह्यांचा गैरवापर, हुकुमशाहीकडं आपली पावलं पडत होती, संविधान बदलण्याची स्वप्न काही लोकांनी उघडपणाने म्हणजे समोरच्या एन डी एमध्ये दहा अकरा खासदारांनी, उमेदवार असणाऱ्यांनी ही इच्छा व्यक्त केली की मुझे दिल्ली जाना है क्योंकि संविधान बदलना है. त्यामुळे संविधान बदलायचा घाट आहेच यांच्या डोक्यात, ही खात्री देशातल्या जनतेला झाली. असे अनेक प्रश्न आहेत. जी एस टीचा वापर, दोन चाकी टू व्हीलर घ्यायला गेलं तर अठ्ठावीस टक्के आणि हेलिकॉप्टर घ्यायला गेलं तर पाच टक्के जी एस टी आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याच्यामुळं भारतातली जनता नाराज आहे. अन्नावर देखील जी एस टी आहे, चपलेवर देखील जी एस टी आहे, कपड्यावर देखील जी एस टी आहे. ही परिस्थिती काँग्रेसचं सरकार असताना आमचे जे यू पी एचं सरकार होतं त्यावेळी अशी परिस्थिती नव्हती.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की त्यांना राज्य देवेंद्र फडणवीस सांगतायत की त्यांना त्यांच्या पदावरून मुक्तता हवी.
साहेब, पदवीधर पदवीधर निवडणुकीत साहेब पदवीधर निवडणूक
स्वतः मुख्यमंत्र्यांनी फोन करून सांगितलं की राज्याला त्यांची गरज आहे आणि अ, देवेंद्र फडणवीस सुद्धा दिल्लीला गेलेत. कसं बघतायत आता जे महायुतीमधले जे मित्रपक्ष आहेत त्यांच्यामध्ये आता वाद व्हायला सुरू झालाय?
मला त्याविषयी काही बोलायचं नाही. आमची खात्री आहे की आम्हाला या सगळ्यांच्या विरोधी लढायचं आहे, त्यामुळे कोण कोणत्या रोलमध्ये आहे याला आमचं महत्त्व नाही. मला फक्त काळजी बावनकुळेंची वाटते. नाही, असं आहे की रोहित पवारांना काही लोक संपर्क करत असतील थेट, त्याबद्दल त्यांनी भाष्य केलं असेल, पण माझी भूमिका अशी आहे की याच्यावर मला भाष्य करायचं नाही. त्यामुळे त्यांनी मोकळेपणाने सांगितलं, मला आज ते सांगायचं नाही आहे, कारण योग्य वेळी मी यावर बोलेन.
एक दुसरा मुद्दा आहे
जयंत पाटील साहब, हिंदी में हम जानना चाहेंगे.
नाही नाही मतदारसंघामध्ये लीड कमी झाले, त्यामुळे ते धास्तावलेत आणि तुमच्या संपर्कात आहेत.
सध्या मोबाईलचा वापर माझा वाढलेला आहे एवढंच सांगतो.
येणाऱ्या काळात किती येणाऱ्या काळात काही ऑफर आहेत का?
हां,
येणाऱ्या येणाऱ्या काळात काही
नाही, याबद्दल आम्ही आत्ता काहीच भाष्य करू इच्छित नाही, कारण याच्यात लोकांची मनस्थिती बदललेली आहे. हा माझा काही दिवसातला, गेल्या दोन दिवसातला अनुभव आहे आणि बदललेल्या मनस्थितीचं दिसते आम्हाला, त्यामुळं मी त्याच्यावर आत्ता काही भाष्य करणार नाही.
दरवाजे उघडे आहेत का?
हां,
या या परिस्थितीत ज्यांची मानसिकता बदललेली आहे समजा, त्यातले काही आमदार येण्यास काही उत्सुक आहे का तुम्ही?
मी तुम्हाला त्याच लाईनवर बोलतोय.
दरवाजे उघडे आहेत का? पण दरवाजे उघडे आहेत का?
सर सर एक म्हण है हिंदी मध्ये, सुबह का भूला अगर शाम को घर लौट आए तो उसे भूला नहीं कहते.
दरवाजे उघडे आहेत का?
या ही म्हण मानता का?
बोला.
सुबह का भूला शाम को घर लौट आया.
सुबह का भूला अगर शाम को घर लौट आए तो उसे भूला नहीं कहते, असं म्हणतात.
म्हणजे कुठल्याही पक्षाला पक्ष वाढ वाढवण्यासाठी आमदारांची आवश्यकता असते, जसं भाजपने वाढवलं तसं शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवणार आहे का?
हे इथं बसलेले जे आहेत यातले फक्त डॉक्टर अमोल कोल्हे खासदार आहेत, बाकीचे सगळे खासदार नसलेले पहिल्या टर्मचे खासदार आहेत. महाराष्ट्रात पुन्हा आम्ही निवडणुका करू, त्यावेळी महाराष्ट्रात निवडणुका करू त्यावेळी अनेक तरुण, अनेक नवे चेहरे महाराष्ट्रासमोर आणण्याचं सामर्थ्य पवारसाहेबांच्या नेतृत्वात आहे आणि आम्ही चांगले आणि पारदर्शी स्वच्छ कारभार असणारे, ज्यांच्यावर कोणताही ब्लॉट नाही आणि लोकांना मान्य होतील असेच उमेदवार देऊन पुढच्या निवडणुकीत जाणार आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येकाची तपासणी योग्य त्या पद्धतीनं करू. आमचे सगळे उमेदवार ज्या विजय झालेला आहे त्या सगळ्यांच्यात ऑन अन ॲव्हरेज पंचेचाळीस ते पन्नास हजार मतं आमची पिपाणीला गेली आहेत आणि एकमेव मतदारसंघ आहे भगरेंचा, म्हणजे दिंडोरीचा, तिथं एक लाख तीन हजार मतं पिपाणीला गेलेली आहेत आणि पिपाणीचं नाव तुतारी आहे आणि त्यामुळे लोकांचा थोडासा गैरसमज झाला. निवडणूक आयोगाकडे आम्ही याच्याबद्दल जाणार आहोत, त्यांना इन्फॉर्म केलेलं आहे. निवडणुकीच्या आधी देखील आम्ही याला ऑब्जेक्शन घेतलेलं होतं.
सातारा सातारा
जयंत पाटील साहब, हिंदी में साहेब साहेब बीडमध्ये बीडमध्ये
सातारा लोकसभा मतदारसंघ आमची सीट ही काहीतरी बत्तीस पस्तीस हजारांनी गेली आणि तिथं पिपाणीला मतं सदतीस हजार गेलेली आहेत. त्यामुळे सातारा सीट ही म्हणजे आम्हाला फटका बसलेली एक सीट आहे. बाकीचे मार्जिनच एवढे मोठे आहेत बाकीच्या सगळ्या मतदारांचे, उमेदवारांचे, पण तरी त्यांच्या मतात पंचेचाळीस पन्नास पासष्ट हजार अशा पिपाणीला मतं गेलेली आहेत. भगरेंच्याकडे एक लाख तीन हजार दिंडोरीला. पत्रकार मित्रांचे देखील आभार मानेन की या प्रवासामध्ये आपण आम्हा सगळ्यांना विशेष साथ दिली. आमच्यावर फारसा कधी अन्याय आपण होऊन दिला नाही.
फारसा.
आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी फार चांगली मोलाची साथ दिली. आणि राष्ट्रवादीमध्ये काय चालले, आत्ताही आपण बाहेर आमच्या सगळ्यांना विचारलं असेल की आमच्या पक्षात कोण येणार आहे, याची चिंता आमच्यापेक्षा आपल्या सर्वांना देखील विशेष आहे आणि त्यामुळं आपण आकडा विचारताय. मी त्याच्यावर सांगितलं आम्ही या विषयावर बोलणार नाही. आज दुसरं एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला फक्त सांगायचा आहे, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची एक्सटेंडेड वर्किंग कमिटीची, नॅशनल वर्किंग कमिटीची मीटिंग ही नऊ तारखेला दुपारी तीन वाजता वाय बी चव्हाण सेंटरला होणार आहे. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या इमारतीत होणार आहे. त्यात देशातले आमचे वेगवेगळ्या राज्यातले प्रतिनिधी आणि वर्किंग कमिटीमधले सदस्य त्या ठिकाणी त्या दिवशी हजर राहणार आहेत.